बातमी सोलापुरातून. सोलापुरात भोंगे, डीजे आणि ध्वनी प्रदूषणावर नियंत्रण आणण्यासाठी प्रशासनाकडून कडक पावलं उचलली. काही दिवसांपूर्वी पोलीस प्रशासनानं शहरातील सर्व धार्मिक गुरूंची आणि नेत्यांची बैठक घेतली. त्यानंतर धार्मिक स्थळांवरचे सर्व भोंगे उतरवण्यात आले. या निर्णयाचं सर्वत्र कौतुक होत आहे. निर्णयामुळे सोलापूर शहर शांत झालं, पण या शांततेत अजान कशी होणार हा प्रश्न मुस्लिम समाजासमोर उभा राहिला होता आणि याच प्रश्नाचं उत्तर एका मोबाईल ॲपनं दिलं. याचाच आढावा घेणारा हा Special Report पाहूया.
भोंग्यांमुळे होणाऱ्या ध्वनी प्रदूषणाची चर्चा आपल्याकडे खूप होते, त्यावरून राजकारणही होतं. मात्र या समस्येवर आता सोलापूरच्या एका ट्रस्टने तोडगा काढलाय. एक ॲप विकसित करून ध्वनी प्रदूषण कसं थांबवता येऊ शकतं हे त्यांनी सगळ्यांना दाखवून दिलंय.
हे ॲप लाईव्ह हे अजान येते. याच्यामध्ये जर तुमच्या अनुषंगाने काही तुमचे कुठले अजून काय म्हणतील त्याला कुठल्याही प्रकारचे संदेश असेल ते संदेश याच्यामध्ये देता देता येते. आपत्कालीन व्यवस्थामध्ये पण सांगता येते. आणि जे प्रशासनाने आम्हाला जे सांगितले की आधार कार्डचं असू द्या, दुसरे कुठलेही वोट वोटर वोटिंग करायचं काय असेल याच्यामध्ये आपण लाईव्ह त्यांना सांगू शकतो.
भोंग्यांमुळे होणाऱ्या ध्वनी प्रदूषणावर नियंत्रण आणण्यासाठी सोलापूर पोलिसांनी सर्वधर्मीय नेते आणि धर्मगुरूंसोबत काही दिवसांपूर्वी एक बैठक घेतली होती. सर्वधर्मीयांनी सहमती दर्शवली आणि शहरातील सर्व धार्मिक स्थळांवरील भोंगे काढण्याचा निर्णय झाला. पोलिसांच्या आवाहनानंतर एकशे ब्याण्णव मशीद आणि दर्गे, एकोणऐंशी मंदिरं, दहा चर्च, आठ बौद्ध विहार अशा एकूण दोनशे एकोणनव्वद धार्मिक स्थळांवरील भोंगे स्वयंस्फूर्तीने उतरवण्यात आले.
अनधिकृतपणे जे लावले होतं ते सर्व काढण्याच्या कामगिरी झालं होतं जून जुलै महिन्यामध्ये. आणि नंतर जेवढं ऑन परमिशन होतं त्यांचे डेसिबल लेवल सर्व गोष्ट चेक करून आता एक यशस्वी रीतीने सर्व धार्मिक स्थळाच्या ट्रस्टीज यांच्या सहकार्याने जेवढं भोंगे लाऊडस्पीकर्स लावण्यात आलं होतं ते सर्व शंभर टक्के काढण्यात आलेले आहेत.
ध्वनी प्रदूषण आटोक्यात आल्यावर या बडी मशीद ट्रस्टने तंत्राच्या सहाय्याने अजानसाठी नामी पाऊल उचललंय. या ॲपमुळे आता लोक कुठेही असले तरी अजान ऐकू शकतात.
फोन जवळच असल्याकारणाने अजान लगेच आली की लक्षात येतं की आम्ही कुठलंही काम सोडून लगेच मशिदीमध्ये जातो. हा मोठा फायदा आहे. कामाच्या नादामध्ये आम्हाला कधीकधी नमाज चुकायची, परंतु ह्या ॲपमुळे अजान आपल्या जवळ ऐकू आल्यामुळं पटकन जवळ असलेल्या मशिदीत आपण जाऊन नमाज पढू शकतो. आणि उलट हे अजानचे जे भोंग्याचा जो आवाज आहे त्या भोंग्याच्या आवाजापेक्षा मोबाईलमधील ॲपमुळं जे आवाज येतो ते आपलं एकदम जवळ असतं आणि त्याचा नक्कीच फायदा होतो याचा.
केवळ अजानच नाही तर शासन प्रशासनाचे उपक्रम, वेगवेगळ्या सूचना या देखील ॲपचा वापर करून देता येऊ शकतात.
अजान की वजह से कुछ लोगों को दिक्कतें हो रही थी, तकलीफ़ें हो रही थी और इस हवाले से बार बार शिकायतें आ रही थी।
और इसी वजह से इसी चीज़ को मद्देनज़र रखते हुए गवर्नमेंट की तरफ से वो बंद किया गया. तो हमने एक उन जो अजान के लिए जो चीज़ें थी उसे हटाया और उसके बाद यहाँ पर एक ऐप लॉन्च किया जिसके ज़रिए अजान दूसरों तक पहुँचाई जाती है. चूँकि अजान का मकसद ये है कि लोगों को पता चले कि नमाज का टाइम हो गया है. अजान का हमारे मेन मकसद वही है और वो मकसद यहाँ हम पूरा कर पा रहे हैं कि लोग मोबाइल के ज़रिए अजान कब हो रहा है और अजान का टाइमिंग क्या है पूरा उनको पता चल जाता है.
ईश्वराची किंवा अल्लाची आळवणी करताना सामाजिक धागा जपत धर्माचे बंध किती घट्ट करता येतात हेच इथल्या तंत्रज्ञानाच्या कुशल वापराने सिद्ध केलंय.
मशिदींवरील भोंगे खाली उतरवल्यानंतर लोकांपर्यंत अजान कशी पोचवायची असा प्रश्न मशीद ट्रस्टींसमोर होता. एकीकडं जनभावना तर दुसरीकडं ध्वनी प्रदूषणचा मुद्दा, याचं संतुलन राखत तंत्रज्ञानाचा केलेला आधुनिक पद्धतींचा वापर हा निश्चित कौतुकास्पद म्हणावा लागेल. कॅमेरा पर्सन अयुब कागदीसह आफताब शेख, ABP Majha, Solapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.